विसरू नका. प्रत्येक श्रावण महिन्यात सत्यनारायणाची पूजा करत जात. घरात सदभर लक्ष्मी चालणार आहे. वाईट काय पाठुंबा कुणाचा नाहीये, पाठुंबा देवाचा आहे. मनीषा नावाची शिवर असेल, मालकाचं नाव काय? भागवत नावाची धनर असेल, मालकाचा एक गाडीचा धोका असेल. आणखीन बेचाळीस वर्ष मरत नाहीये.
भविष्य पण अचूक सांगत आहेत बाबा, नंदीवाले बाबा.
गाईचा धोका लागता मरणार आहे. मालकाच्या.
राम राम मित्रांनो, तर हे पहा मित्रांनो, सकाळी सकाळी आमच्या गावामध्ये आलेला आहे नंदी बैल. तर चला तुम्हाला दाखवतो नंदी बैल. अधर कृष्णानी मोबाईल.
तर हे पहा मित्रांनो, शिव आपला नंदी बैल आला आपल्या गावात.
हा नंदी बघा, नवसाला पावातो नवसाला.
नवस घेणारा नंदी बाबा आहे.
नंदी बाबांनी काय काय सांगावं आणि काय काय ओळखावं.
ज्या ताईला मुलगा मुलगी होत नसत,
ज्याचे होता लेकरं वाटत नाही, जगत नाही, नंदी बाबांनी सांगावं.
घरामध्ये दुःखी आजारी बिमारी लागली असत,
ज्याचं वय झालं लग्न होत नसेल, नंदी बाबांनी सांगावं.
सांगावं गड्या सांगावं.
नंदी बाबा ह्या जाग्यात आला, येऊन उभा राहिला.
कशाला आला विचारा बरं त्याला.
चहा प्यायला आला का रे नंदी बाबा? चहा पितो का?
ए चहा प्यायला आला, ए दुधू प्यायला आला, ए कुणी जेवण बनवलं जेवायला आला, ए कुणाकडे पाहुणा भेटायला आला नाही म्हणतो.
अलीकडे हा हा. अरे गहू खायला आला, चपाती खायला आला, कुंकू लिहायला आलाय काय नंदी बाबा?
जी ए गहू खायला आला, ए बाजरी खायला आला, ए ज्वारी खायला आला म्हणून सांगा तो.
हे हा हे माया बहिणी तुला पुजायला येणार, गहू देणार.
हा बरोबर.
गणपती देवाचा नंदी म्हणू का तुला? गणपती देवाचा.
ए गणपती देवाचा, ए गावातल्या मारुतीचा, ए शिर्डीवाले साईबाबाचा, ए गजानन महाराजांचा, अरे मर्यायचा कठाळा नाही म्हणतो नाही.
हा हा. महादेवाचा नंदी आहे, श्री शंकर महादेव नंदी आहे का?
ए नवसाला पावणारा महादेवाचा नंदी म्हणतो.
हे महादेवाचा नंदी बाबा, तू आमची गोष्ट सारख्या गोष्टी बाप्पाचा मुलगा.
हा ए बापाचा मुलगा, ए मायेची लेक, ए भावाचा भाऊ, ए आजाचा नातू, ए जावा जावा, ए सासू सुना, ए ननंद भाऊजाई नाही म्हणतो नाही नाही.
हा लय जन्मान झाली काय हो? हा हा. नाही, बायकोच्या गोष्टी नवरा ऐकतो, बायकोच्या गोष्टी नवरा
बायकोची गोष्ट नवरा ऐकतो म्हणून डोगू डोगू मान हलवून सांगतो.
हे बायकोच्या गोष्टी नवरा ऐकतो म्हणल्यावर डुकू डुकू मान घालून सांगा तो.
हो.
मग नवऱ्याची गोष्ट बायको ऐकते का नाही? नवऱ्याची गोष्ट बायको ए बाबाला
ए बायको ऐकत असल. ए नाही म्हणतो नाही.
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 मग खरोखर बायकोच्या गोष्टी नवरा ऐकतो.
आई थोडं थांबा, थोडं थांबा, थोडं थांबा.
ए बायकोची गोष्ट नवरा ऐकतो म्हणून मान हलवून सांगतो.
मग कोण्या माऊलीनं लावलं का कुंकू लावलं, पूजा केली, तुला खाऊ घातलं?
ए कुंकू लावलं, पायावर पाणी टाकलं, हळद कुकानी पूजा केली, ए पूजा आरती केली, नाही म्हणतो नाही.
हा, मग देणार आहे तुला खायला चपाती गहू, पूजा करणार का?
ए गहू, ए चपाती चारणार, ए भाकर चारणार, गहू चारणार आहे म्हणतो.
हे खाऊ घाला, खाऊ घाला नंदीला. हो,
इकडे घ्या बरं.
खाऊ घाला.
असेल आखिर बेचाळीस वर्ष मरत नाहीये.
भविष्य पण अचूक सांगत आहेत बाबा, नंदीवाले बाबा.
गाईचा धक्का लागता मरण्यावर आहे. मालकाच्या खांद्यावर जाणं होणार. मालकाने सोन्यासारखी दुसरी दिसती सगळं उभं केलं. लेकरं तीन आहे तुम्हाला आहे का? मुलं दोन आहेत, मुलगी एकच आहे. तुम्ही लागले भिताळाला पाड देऊन ऐकायला. मुलं दोन आहेत, मुलगी एकच आहे, पूर्ण उदाळे सर्व. घरात गुरुवार उपवास चालू ठेवा, गुरुवारला विसरू नका. प्रत्येक श्रावण महिन्यात सत्यनारायणाची पूजा करत जात. काय म्हणतो ताई? घरात सदभर लक्ष्मी चालणार आहे. वाईट डाके काय? पाठुंबा कुणाचा नाहीये, पाठुंबा देवाचा आहे. नाव काय म्हणलं तुमचं? मनीषा नावाची सुवर असेल. मालकाचं नाव काय?
मग
भागवत नावाची धनर असेल.
ते कुठं गेलेलं आहे झाड?
मालकाचा एक गाडीचा धोका गेला. आखिर मी गाडीला जरा सांभाळून चालवत. लह पदेशने चालू आहे भागवतला.
मोठा अधिकारी
रागला ताई बोल.
तब्येत
मनीषा नावाची सुवर असेल, पण निखळ काळा कपडा वापरू नका.
पोर गेले. दत्त आले.
काळा कपडा राशीला लकी नाहीये.
पूजा करायची नंदी थांबून पळायला लागले.
पण एका गोष्टी किमान नाराज आहेत. पाणी पाजायला आहेत, पण मड्यावर रडायला मुलगी दिसत नाही.
बरं वाजू वाजू.
नाही का?
खरे आहे मुलगी तुम्हाला. तीन मुलंच आहेत. खरे तर दोन मुलावरच ऑपरेशन करायचं होतं, मुली बदल रोखलेला आहे, पण तिसरा बी मुलगा झाला माहित तुम्हाला, बराबर आहे का? पण लहाना मुलगा बायका दोन करणार आहे, दोन. सर्व संघातात आणखीन कोणाचे लग्न झालेले नाहीयेत, लेकर अज्ञान आहेत, पण समाधानी होणार आहेत. भागवत या नावाची धनरास, मालकाला तुमच्या गर्वाने अभिमान नाहीये, जाती सोडून पर जातीत मान जास्त आहेत. रागालाही बोलण्याचा मालकाचा एक गाडीचा धोका गेला, मालक मरतानी वाचलेली आहेत. काय तुम्ही काय मला रुपयाने दिले नाही, आम्ही काही तुम्हाला मागितले नाहीये. सासूचे लेकर सहा जण आहेत, आहे का? सहा जण होते, पण आता पाचच राहिले. मालक भाऊ दोघ जण आहे का? मालकाला भाऊ बहिणी बराबर आहे का? बालक भाऊ दोघ जण, ननंदबाई एकच. खरे का? मालकाला गणा गोताचा सारा नाहीये, पण मालकाच्या पाया पडे जात चांगलंच होणार आहे. रस्त्यात उतरले नाही, रस्त्यात उतरले नाही तर दिवसाचं काय येणार?
सगळं सांगतात सगळं.
सर्व वळखिणारे आहेत,
धंद्याचं, नोकरीचं, लग्नाचं,
सर्व संघाता दाबून
रोग आजार पिढा लागली असं.
घरादाराचे सांगणारे होई काय? तुमचं नाव काय रे ताई? नाव संगीता नावाची कुंभार असत. मालकाचं नाव काय? नाना भाऊ नावाची वरची असत.
घेऊन या.
मालकाचा रंग दिसायला चाळा भोळात, पण अंगात ग्रस्त देवासारखा चाळा आहे. सर्व्याचं गमन आपण घेतलं, पण आपलं गमन कुणाच्या बापाला दिलं नाही. बराबर आहे का?
ए ए मागं रे, इकडं इकडे व्हा, इकडे व्हा जरा.
चाराही तुम्हाला कुणाचा नाहीये, चारा फक्त भगवंताचा आहे. घरातून एक कायम सवासीन गेलेली आहे, त्या बाईला व नेहमीला जीव घाले जात, नव्या कपड्याचा नव्या धान्याचा मान द्यायचा.
जा बाळा, घेऊन या, घेऊन या. तुम्ही घ्या, तुम्ही घ्या,
रागाला तरी बोलण्याचा तू तोंडाची फटकड आहेत, पोटामध्ये कपड नाहीयेत.
या घेऊन.
तेव्हा म्हणते सर्वांचं चांगलं होऊ देत, त्याच्या पाठी माझं चांगलं होऊ द्या.
संगीता नावाची कुंभरात कुंभरातीचा खूप शने पाहिला. मालकाने तयार उभं केलं. तू खऱ्या खानदानी होती म्हणून टिकली. आता घरातला वकील उमटलेली आहेत, पर बिगर पैशाचाच वकील आहेत. मुलगा एकच आणि मुली तीन आहेत. मुलगा एकच आहे, मुली तुम्हाला तीन आहेत.
हे बघा मित्रांनो, नंदी बैलावाले भविष्य सांगितलं बरं का, अचूक अचूक भविष्य सांगितलं एकदम मस्त म्हणे. आणि जे आपल्या भविष्यात जे आहे, खरं जे आहे तेच सांगले. आणि चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.